काय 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 तिथं कसं झालं बघितलं नाही का?
घर काय आपण चारदा बांधू.
ते माझं बघितलं का ते?
अहो ती माणूसच गेला की. ती घर काय बांधू, किती वेळेस बांधू घर?
आम्ही झोपलेले होते, माझ्या तर उठवून नेलं पोरीनी मला.
हा
बरं केलं ते. जाऊ दे आता, घाबरू नका, घाबरू नका.
हा.
आपण एक घर उभा करू, काय काळजी करू नका. काय झालं नाही, सगळं चांगलं झालं.
अहो माणसाला कुठं सुद्धा खर्चटलं नाही, ह्याच्यात मोठेपणा माना तुम्ही.
खर्च नाही हे आपलं नशीब.
मग म्हणजे चला बाथरूम मध्ये, चला बाथरूम मध्ये, बाहेर जावं म्हणे, कुणाच्या जावं त्या बाथरूम मध्ये.
तुम्ही मोठ्या नशिबाची माणसं आहो सगळी. नाही ना, तीच चांगलं केलं.
नाही, बरं केलं.
अहो ती बाथरूम मध्ये शिरला ती चांगला झाला आणि कुठला पत्रा आला असता तर आणि काय करायचं?
ही हुशारी तुम्ही दाखवली. नाही नाही, गोष्टी फायदा झाला.
हा.
स्लॅब तेवढाच आहे.
बाहेर येऊन उपयोग नव्हता.
माणसं वाऱ्याने गेली माझ्या लक्षात.
हा.
ती आईच्या आई म्हणली टॉयलेट मध्ये चला, मग आम्ही टॉयलेट.
आम्ही सांगून जागेवर सोडू. पाऊस ती गाडी बाहेर काढायची, परत आणायचं.
आणि नातेवाईकांशी बोललो दादा, त्यांचं म्हणणं आहे की नातेवाईक यांचे दूर दूर आहेत आणि PM सकाळी केलं तर मला अंत्यविधीला सोपं होईल असं यांचं म्हणणं आहे.
बरं, ठीक आहे, सकाळीच करायचंय, पण कोणा घरचं
घरचे तर ते मुलगा थोडं धक्क्यातच आहे, मुलगा धक्क्यातच आहे, पण हे बाकी
हे ते पाहिजे.
इथं करायचं का सकाळी तिकडे?
नातेवाईक
सकाळी
इथे जागेवर करायचं का तिकडे?
इथं तिकडे
तिकडे इथं नको, तिथं चांगलं.
आणि दादा व्यवस्था पण आहे की तुम्ही समुद्र आणि PHCला मॉर्चरीमध्ये केलं तर चांगलं राहील. आणि
म्हणजे नातेवाईक लांब लांब आहे, सकाळी येणार आता करून उपयोग काय?
नातेवाईक थोडे लांब लांब.
हा, आता संध्याकाळी कधी होत नाही.
नाही, आता नको फक्त.
हा, सकाळी दिली तर चालेल.
घर बांधलं नाही चांगलं.
हा,
पाठीमागून हवा घेतलं.
चला चल.
दगड पडला का?
हा, घाबरायचं.
घाबरून लय गेली वाऱ्या होताना लय घाबरून.
घाबरू नको, घाबरू नको. काय ते काळजी करू नको, तुम्ही घाबरू नका फक्त.
ते
हा.
होते व्यवस्थित.
किती नुकसान होऊन ते होत असतं.
ना ना, तुम्ही
सगळं हे झालं लेकरायला.
काय काय तो काळजी करू नका.
काय
बाय म्हातारी माणसं तुम्ही आता काय करा, काय तो घाबरू नका. काळजी मात्र काय होईल ते उद्या नुकसान. आपल्याला काय झालं नाही हे सगळं चांगलं.
अहो ही चार वेळेस माणूस तयार करेल. माणसाला काय झालं नाही हे महत्वाचं आहे.
महत्वाचा मुद्दा तरी तरी वाचली.
सोपं नाही.
नाही नाही, सोपं नाही.
आता कसलं पडलंय ती काय?
अहो काहीच कळना म्हणलं तर आम्हाला.
काय ते आमचं.
काय माणसं म्हणायची
हा, इथं जेवायली होती.
ही कुठे गेली?
शेत असं पण मी शेतात राहतोय. माझं आमचं जास्त पण बाथरूम मध्ये होतो आम्ही. स्लॅबचं बाथरूम आहे. सगळं स्लॅबचं बाथरूम असल्यामुळे वाचले माणसं.
पलीकडून उघडतो.
अहो, ही दरवाजा उघडा गेला, इकडे पळून जायला. उघडा गेला दरवाजा.
आला का?
पलकड पत्र्याच आहे, पलकड तरी निघाले वाटते. नाही, नाही, इकडे बसतो.
आले आले.
या इकडे आपण.
लावलं होतं मी फोन.
स्लॅब होता तेवढाच त्या बाथरूम मध्ये.
बाथरूम मध्ये पळाली.
काय आहे मोठं?
दोन चार मुली आहेत त्या, चार पाच पाच सहा माणसं होती.
सगळी सोय होती. लय खैर पण तुमची.
ही दुसरी वेळेस आहे बघा ही.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.